विविध मागण्यांबाबतच्या पाठपुराव्यासाठी दिव्यांग धडकले महानगरपालिकेच्या दारात. जालना शहरातील दिव्यांगांच्या विविध मागण्यांबाबत दिलेल्या निवेदनाच्या पाठपुराव्यासाठी दिव्यांग मंडळी आज दिनांक 30 जानेवारी रोजी वार गुरुवारी सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान महानगरपालिकेच्या दारात धडकले. दरम्यान महानगरपालिका प्रशासनानं मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास 5 फेब्रुवारीपासून उपोषणाला बसण्याचा इशारा दिव्यांग मंडळींनी दिलाय. जालना शहरातील दिव्यांगांच्या विविध मागण्यांबाबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिव्यांग सेलचे अध्यक्ष सतीश फतपुरे, दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी शहरातील दिव्यांगांच्या विविध मागण्यांबाबत महानगरपालिका प्रशासनाकडे स्वतंत्रपणे अर्ज दाखल केले होते. या दिव्यांगांच्या निधीत वाढ करणं, घरकुल योजना व नळपट्टी तसेच मालमत्ता करात सूट देण्याबाबत विनंती केली होती. उपरोक्त अर्जावरील कार्यवाही करताना अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिव्यांगांच्या विविध मागण्यांबाबत महानगरपालिकेतील संबंधित विभाग प्रमुखांना अहवाल सादर करण्याचे आदेश पारित केले होते. या प्रकरणाला 15 दिवस उलटूनही काही कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नसल्यानं दिव्यांग मंडळींनी गुरुवारी माहिती महानगरपालिकेतील राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान प्रमुख रामेश्वर घोळवे यांची भेट घेतली. यानंतर घोळवे यांनी दिव्यांग मंडळींच्या समस्या व प्रश्नांबाबत लवकरच आयुक्तांच्या दालनात बैठक होणार असल्याचं सांगितलंय. यावेळी अनिल मगदुले, सतीश फतपुरे, राहुल मुळे, शेख जावेद, जगदीश सातपुते, शेख फेरोज, शेख इस्माईल, रवी तायडे, विलास कांबळे आदींची उपस्थिती होती. दरम्यान महानगरपालिका प्रशासनानं दिव्यांग मंडळींच्या समस्या लवकर सोडवल्या नाहीत तर उपोषणास 5 फेब्रुवारीपासून महानगरपालिकेसमोर बसण्याचा इशारा दिव्यांग मंडळींनी दिलाय.
शहरातील दिव्यांगाच्या विविध योजनासाठी, दिव्यांगांसाठी व्यवसाय करण्यासाठी जागा असेल किंवा दिव्यांगांच्या पाणीपट्टी, नळपट्टी अशा विविध योजनासाठी आज महानगरपालिकेची भेट घेतली. त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी गोळे यांची भेट घेतली आहे. त्यांनी लवकरात लवकर बैठक लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे. सोमवारी बैठक लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे. अगर सोमवारी बैठक लावली किंवा तोडगा नाही निघाल्या तर आम्ही येणाऱ्या 5 तारखेला महापालिकेसमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. याची खबरदारी आयुक्त संतोष खांडेकर यांनी घ्यावी. अगर आता आता आर ना पार 5 तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहे. जालना राहुल मुळे, देवनंतर जालना.
दिव्यांग आघाडीचा.
या असो.
आम्ही सर्व दिव्यांग आघाडीच्या वतीने माननीय आयुक्त साहेब यांना आज दिनांक 30 तारीख आहे 30/1/2025 रोजी भेटण्यासाठी पत्र दिलेले होते. त्यानंतर त्यांनी आम्हाला एक अहवाल मागितला होता. कोणत्याही विभागाकडून अहवाल सादर झालेला नाही. येणाऱ्या 5 तारखेला महायुती आणि सर्व दिव्यांग संघटना महानगरपालिकेसमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. ही या निवेदनात दिलेलं आहे. शिवसेना दिव्यांग आघाडी, अनिल मगदुले, जालना. बोला.
काय मागणी झाली?
आम्ही मागच्या एक महिन्या अगोदर महायुतीकडून आणि अन्य दिव्यांग संघटनेकडून आम्ही महानगरपालिकेला एक निवेदन दिलं होतं की काही आमच्या दिव्यांगाच्या काही मागण्या होत्या, काही घरकुलीच्या मागण्या होत्या, काही पाणीपट्टी, काही घरपट्टी, 200 स्क्वेअर फीट जागा, 5% निधी, साहित्य वाटप. आम्ही आज आयुक्तांना भेटायला आलो होतो, पण ना आम्हाला आयुक्त भेटले ना आम्हाला ॲडिशनल आयुक्त भेटले. तर आम्ही प्रशासकीय अधिकारी रामेश्वर गुडवे सर यांची आज भेट घेतली. तर त्यांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे की येणाऱ्या एक 2-4 दिवसात म्हणे आयुक्तासोबत सगळ्यांची बैठक, स्थळ आणि वेळ देणार आहे आम्हाला. तर जर तसं झालं नाही, आयुक्तांनी जर आम्हाला वेळ दिली नाही, काही दिली नाही, तर येणाऱ्या 5 तारखेला महायुतीकडून व सर्व दिव्यांग संघटनेकडून आम्ही येणाऱ्या 5 तारखेला उपोषणाला बसणार आहे.
काय नाव?
सतीश फतपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस, अनिल मगदुले.